भाऊ, मुद्दा असा आहे, आता याच मागणीला आदिवासी समाजाकडून देखील विरोध केला जातोय आणि धनगर समाजाला एसटीतून आरक्षण द्यावं तर तुमच्याकडे कोणते निकष आहे त्या आधारावर तुम्हाला दिलं पाहिजे असं?
हा देश संविधानावर चालतो आणि संविधानात जे आरक्षणाच्या सूची दिलेली आहे तर एस टीच्या सूचीमध्ये आम्ही छत्तीस नंबरला आहोत धनगर. या राज्यात, या देशात, या जगात धनगड नावाची जात अस्तित्वात नाही आणि मग जी जात अस्तित्वात नाही त्या जातीला बाबासाहेब आरक्षण का देतील? हा ड आणि र चा शब्दच्छल करून या राज्यकर्त्यांनी आम्हाला या अमृतरूपी आरक्षणाच्या लाभापासून वंचित ठेवले. आमची विनंती आहे आदिवासी बांधवांना की आपण उगं काहीतरी राजकीय अजेंडा घेऊन, काहीतरी वैयक्तिक स्वार्थ घेऊन हा मुद्दा भरकटवू नका. मी त्याच्या पलीकडे जाऊन सरकारला, कारण देवाभाऊंनी वादा केलाय म्हणून देवाभाऊसाठी एक ऑफर आमच्याकडनं ठेवली आहे. आम्ही तर याच्यावरच अडून आहे की आम्ही ती धनगड आहोत, पण देवाभाऊ तुमच्यासाठी एक परत एक संधी या निमित्तानं आम्ही देतोय की आम्ही एन टी सी साडेतीन टक्के आरक्षण आमचं स्वतंत्र आहे. त्या एन टी सीचं तुम्ही एस टी सी केलं तरी आम्हाला मान्य आहे. दोन पर्याय तुमच्यापुढे, एक तर बाबासाहेबांच्या संविधानाची अंमलबजावणी करा, तुम्ही दिलेला शब्द पाळा, किंवा आमच्या एन टी सीचं एस टी सी करा आणि तुम्ही दिलेला शब्द पाळा.
मात्र यावर जे आहे धनगर समाजाचे नेते आहेत ते कुठेही बोलायला तयार नाही, कुठेही बोलत नाही.
धनगर समाजाच्या नेत्यांना नाव ठेवून फायदा नाही. कोणत्याही समाजाचा नेता असो, तो पक्षाच्या जीवावर मोठा होतो, समाजाचं नाव घेऊन तो पक्षाच्या ज्या काय त्यांच्या ठरलेल्या गोष्टी असतील त्या मर्यादा ओलांडत नाही, म्हणून त्यांना बंधनं येतात. आमची काही नाराजी नाही त्यांच्यावर, तर ते काही पक्षाचे बंधनं असतील त्याच्यामुळे ते कदाचित चूक असतील.
किती दिवस सुरू राहणार आहे त्यांचा आता याचा काही शेवट काय?
शेवट आजच नाही उद्या सांगतो ना, शेवट चांगला होईल, गोड होईल.
पुढची दिशा उद्या ठरेल.
येस, इतकं नक्की आहे की हे माझ्या आयुष्यातील धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा आहे, शेवटचं युद्ध आहे, शेवटचं आंदोलन आहे.
हो, आता आम्ही येताना बॅनर पाहिला, बॅनर मध्ये मोदी साहेबांचे फोटो आहे, मोदीजी फडणवीस.
मोदी मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे.
आता.
हा, तर ते लोकांना असं वाटत असेल की आम्ही मोदी किंवा फडणवीसचे प्रचार करतो काय.
क्या बात है.
आज त्यांचे फोटो चांगले, हे वाक्य तुम्ही आवर्जून छापा. आज नरेंद्र मोदीचा चेहरा एकदम असा चमचम गोरा गोरा चमकोरा लागला आहे. देवा भाऊ तर त्याच्यापेक्षा गुबगुबीत गोरवारा दिसतोय.
जर मी आता उद्या अल्टिमेटम देणार आहे, आज चांगले फोटो लावले, उद्या यांचे फोटो काळे तोंड करून महाराष्ट्रभर लावत.